कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
त्या आकले गावचं valmik karad आहे भाताडे, ते आमच्यावर दमदाटी करायला लागले. जसं त्या बीडच्या सरपंचाचं केलं तसं आमचं करायचं बघतायत. यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे.
सरपंच तुझी लायकी नाही खुर्चीवर बसायची, आई घालायला खुर्ची सांभाळलीस का? हे बोलणं झालं का? ह्या चीडवरच मी सगळ्यांना घेऊन खाली गेले.
आणि हे करत असताना त्याने मला उद्धट उत्तर घेऊन तू कशा, तुझा काही संबंध बाजूला हो, काय समजतो तू, ही त्यांना दमदाटीची वर्तन करून त्याच्यावरती जेव्हा जेसीबी माझ्या अंगावरती जीवे मारण्याचा जेसीबीच्या सानिध्यातून प्रयत्न करत असताना ते मी बाजूला सर्व मी झेपावलं म्हणून त्या साईडला माझा जीव तरी बचावला.
कोणाचा पाठिंबा आहे काय?
मग ह्याला कुणाचा तरी पाठिंबा असणारच, कारण त्यांना आम्हाला मोठमोठ्या यांच्या आमदारांच्या धमक्या देतो.
पाठिंबा असल्या पाठिंबा असल्यामुळेच ते करतात ना.
आमदार सांगतायत, खासदार सांगतायत. मी चिपळूण तालुक्याचा आमदार आहे, खासदार आहे बोलतो आम्हाला सर्व.
तो बोलतो.
तो बोलतो जा
तालुक्याच्या लेवलला.
तर पोलीस पाटील आणि आम्ही त्यांना थांबवाय गेले असता त्यांनी आमच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला.
कुठं व्हिडिओ
अक्षरशः पोलीस पाटलांना पुढच्या पंजानी त्यांनी उडवलं.
कारण प्रत्येक वेळी ते दमदाटी करत असतात आम्हाला, शिवीगाळीशिवाय बोलत नाहीत आम्हाला.
शिवीगाळीशिवाय बोलत नाहीत,
ही घटना कुठल्या चित्रपटातील किंवा मालिकेतील नाही. वाळू माफियांच्या गुंडगिरी सुरू असलेल्या चिपळूण तालुक्यातील आकले गावातील. चिपळूण तालुक्यात वाळू माफियांनी पुन्हा एकदा उच्छाद मांडलाय. अवैध वाळू उपशाचा प्रश्न आता अनेकांच्या जीवावरती उठू लागलाय. चिपळूणमधील वाळू माफिया इतके मुजोर झाली आहेत की त्यांना विरोध करणाऱ्यांना चक्क संपवलं जातंय की काय, असा प्रश्न या घटनेवरून निर्माण झालाय. चिपळूण तालुक्यातील आकले गावात अशीच एक धक्कादायक घटना घडली. वाळू उपशाला विरोध करणाऱ्या पोलीस पाटलाच्या अंगावर या गुंडगिरी करणाऱ्या वाळू माफियांनी जेसीबी चढवलाय. आकले गावात असलेल्या नदीमध्ये सध्या बेकायदेशीरपणे वाळू उपसा सुरू आहे आणि याचा जाब विचारण्यासाठी गावातील सरपंच, पोलीस पाटील आणि काही गावकरी गेले असता त्यांच्यावर दमदाटी करण्यात आली. वाळू माफिया Ravindra bhathade याने महिलांना धमकी आणि शिवीगाळ केल्याचा आरोप गावातील महिलांनी केलाय. Ravindra bhathade हा चिपळूणचा valmik karad आहे असं या महिलांचं म्हणणं आहे.
त्या आकले गावचं valmik karad आहे भाताडे, ते आमच्यावर दमदाटी करायला लागले. जसं त्या बीडच्या सरपंचाचं केलं तसं आमचं करायचं बघतायत.
शिवीगाळी करतात,
यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे, कारण प्रत्येक वेळी ते दमदाटी करत असतात आम्हाला, शिवीगाळीशिवाय बोलत नाहीत आम्हाला.
शिवीगाळीशिवाय बोलत नाहीत. सगळे लायकी काढ, लायकी
मागच्या वेळी काय बोलला होता?
मागच्या वेळी पण आमची लायकी वगैरे काढली.
काढ. सरपंच तुमची लायकी नाही खुर्चीवर बसायची, आई घालायला बसलात काय तुम्ही?
लेडीजांची लायकी नाही असे ते बोलतात. खुर्च्या खाली करा तुम्ही.
खुर्च्या खाली करायला सांगितली नाही आम्हाला. आता तो वेळ गेली, आता ही दुसरी वेळ आहे त्याची.
आतापर्यंत तुम्ही काय केलं? तुम्ही कामं कशाची केली हो तुम्ही? पहिल्या वेळी हा प्रकार झाला, आता परत दुसऱ्या वेळी परत हे.
तरी पण आमची कुणी दखल घेतला नाही त्यांच्या दारात जाऊन सुद्धा.
ह्या ह्याला
पोलीस स्टेशनला गेला होता?
पोलीस स्टेशनला गेलो होतो तिरगावला,
का काय बोललाय, काय बोलले पोलीस स्टेशन?
याला कुणाचा पाठिंबा आहे?
ते बोलले का तुम्हाला हात लावलं काय, तुम्हाला जबरदस्ती केले का, तुमच्या हाताला धरलं काय, तुमच्या कानसुलात मारलं काय? अहो अंगाला टच करत आले तरी अजून काय पाहिजे त्यांना? अंगाला टच करायला आले तरी पण अजून तुम्हाला काय पाहिजे?
कोण
जबरदस्ती केल्यावर तुम्ही काय करणार होतात का कारवाई?
कोण हवालदार बोलला तुम्हाला?
कोण हवालदार ते पाटेकर का पाटील गिरगावचे,
पाटेकर.
त्यांच्या जर बायकांना जर आमचे पुरुष जर एखादा जर बोलले तर ते सहन करून घेतील काय?
ते तीच वेळ त्यांच्या बायकावर असती तर त्याने असंच विचारलं येऊन कोणी केलं असती काय.
एक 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 बोला.
ते पोलीस जरी अधिकारी असले, जर एखादा सामान्य माणसं जर एखाद्या त्यांच्या बायकोला जर बोलला की तुला कानाखाली देऊन तुझी लायकी नाही, तर ते गप्प बसतील काय? आम्ही सामान्य म्हणून आम्ही सहन करायचं काय अत्याचार?
मी एवढं पण सांगितलं, सरपंच आहे, जरा काहीतरी मान मर्यादा सांभाळून बोलत जा. आम्ही तुम्हाला अरेरावी नाही ना करत, पण तुम्ही जरा भाषा व्यवस्थित वापरा. सरपंच तुझी लायकी नाही खुर्चीवर बसायची, आई घालायला खुर्ची सांभाळलीस का? हे बोलणं झालं का? ह्या चिडवरच मी सगळ्यांना घेऊन खाली गेले स्टेशनला.
हा हा एवढा अति करतोय, ह्याला
मग एवढा अति करून जर तुम्ही शासन आम्हाला जर साथ देत नाही, त्याची कारवाई करत नाही, मग तुम्ही लेडीजला संरक्षण काय करणार?
ह्याला कुणाचा पाठिंबा आहे काय?
मग ह्याला कुणाचा तरी पाठिंबा असणारच,
पाठिंबा असल्या
पाठिंबा असल्यामुळेच ते करतात ना.
कारण त्यांना आम्हाला मोठमोठ्या ह्यांच्या आमदारांच्या धमक्या देतो. आमदार सांगतायत, खासदार सांगतायत, मी चिपळूण तालुक्याचा आमदार आहे, खासदार आहे बोलतो आम्हाला सरळ तो बोलतो जा
तो बोलतो.
तहसीलदार जर
तालुक्याच्या लेवलला
कुठं बीडीओ पर्यंत जा, असं सरळ सांगतो, बीडीओ पर्यंत जा, कुठं जायचं तिकडे जा,
एखादी सरपंच सरपंच जर गेल्यावर तहसीलदार एखादी जर तक्रार नोंदवत घेत नसेल म्हणजे तहसीलदारांचा सुद्धा हात असेल, त्यामुळे तहसीलदार ते बोलत नाही, तक्रार घेत नाहीत नोंदवून आमची.
तुमचा हात असणार म्हणून तुम्ही कारवाई करत नाही त्याच्यावरती.
महिलांना धमकी देण्यात आलेली आहे. मात्र शोकांतिका एवढी आहे की चिपळूणचे तहसीलदार आणि पोलीस त्यांची तक्रार ऐकून घेत नाहीयेत. गावकऱ्यांचं म्हणणं ते ऐकून घेत नाहीयेत. प्रशासनातील हप्तेखोर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमुळे वाळू माफिया हे बेलगाम झालेत. त्यामुळेच अनेकांना आपला जीव गमवावा लागतोय. प्रशासनाच्या आशीर्वादानं आकले गावामध्ये वाळू माफियांचा धुमाकूळ सुरू आहे, असा आरोप इथल्या गावकऱ्यांनी केलेला आहे.
तो त्यावेळेस भातडेने अरतुर करून तू कशाला पुढे राहिला, तुझा काय संबंध, तुझा येण्याचा इथं काय संबंध, आणि या उद्देशाने करत असताना बा आम्ही अधिकारी आहोत, आम्ही नाही त्यांच्याशी आम्ही गाठीभेटी आमचे संपर्क झालेले आहेत त्यांच्याशी. मग या उद्देशाने आपण वावरत असताना म्हटलं थांबा, त्यांची झाले असते तुम्ही चर्चा करा. अधिकारी तलाठी मॅडम यांनी आम्हाला रितसर बोलवले, त्याप्रमाणे गावचे प्रतिनिधी या नात्याने आम्ही आलोय. आणि हे करत असताना त्याने मला उद्धट उत्तर घेऊन तू कशा, तुझा काय संबंध, बाजूला हो, काय समजतो तू, ही त्यांना दमदाटीची वर्तन करून त्याच्यावरती जेव्हा जेसीबी माझ्या अंगावरती जीवे मारण्याचा जेसीबीच्या सानिध्यातून प्रयत्न करत असताना ते मी बाजूला सर्व मी झेपावलं म्हणून त्या साईडला माझा जीव तरी बचावला. आणि त्यानंतर आम्ही तात्काळ सर्व यंत्रणा करत असताना आम्ही जेव्हा महसूल खात्याच्या विभागाने जेव्हा सर्कल आले तेव्हा रितसर सांगत होतो की हेच प्रकरण सर्व पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तुम्ही सर्व हे चालू राहू द्या. आणि तेव्हा त्यांनी त्यांचे नातेवाईक जे कोण होते त्यांच्या सानिध्यातून ते नातेवाईक कोण येणार आहेत, त्यांच्या नातेवाईकांना मी डंपरला ट्रॅक्टर काढण्यासाठी मी त्यांना ड्रायव्हरशी संपर्क करतोय. ह्या माध्यमातून जेव्हा त्यांनी वेल काढला ते त्यानंतर सरासर आम्हाला आठ साडेआठ वाजले. संपूर्ण त्यांनी न करताना त्यांचे नातेवाईक त्यांचे टेम्पर कालावधी जवळजवळ तीन ते साडेतीन तासाचा कालावधी त्यांनी लोटला. त्यानंतर नाही म्हणताना जेसीबीचा म्हणजे ह्याचा ट्रॅक्टरचा कोणी तो ड्रायव्हर आला नाही. त्या जसं काय ते बिना चावीची काय जॉईंटनी ती चालू करतात त्या पद्धतीने ट्रॅक्टर तो चालू केला, बाहेर काढला, पंचायतीसमोर त्याने नेऊन आपल्या समोर आमच्या ताब्यात देऊन तिथे हे केला. परंतु वास्तविकरित्या त्यांना आम्ही सांगत होतो की या ठिकाणी रात्री अपरात्री जवळजवळ गावापासून वस्तीपासून ग्रामपंचायती दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्या ठिकाणी कोण त्याची सांभाळणा करणार किंवा जप्ती करणार? मग या उद्देशाने म्हटलं आपण उद्यापासून त्याची प्रोसिजर चालू करू. मग त्यानंतर आम्ही अकरा वाजता पंचायतीमध्ये सर्व आम्ही ग्रामपंचायत सर्व आम्ही एकत्र सदस्य वगैरे जमलो आणि जमल्याच्या नंतर काय आम्हाला संदेश मिळतोय बघतोय, नाही मिळाला. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला फोन लावला की पोलीस स्टेशनला फोन लावला की रात्री असं असं वाळूचं प्रकरण झालं, त्या ठिकाणी जेसीबीच्या सानिध्यातून मला जीवे मारण्याच्या धमकीवरती किंवा मूल मालक रवींद्र गोपाल भाताडे हे वाळूच्या प्रकरणातून मूल मालक काढत असताना त्यांनी जेसीबी किंवा तहसील.
गंगाराम गायकवाड, ग्रामपंचायत शिपाई आकले. दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही दुपारी दोन वाजता जिथे वाळू काढत होते त्या स्पॉटवरती आलेला. तर इथे एक महेश निकम तळ्यांचा कोतवाल, तलाठी मॅडम आणि मंगेश कदम आणि मी एक शिपाई धनंजय गायकवाड इथं आले असताना आम्हाला इथे वाळू काढताना मिळालीत लोक, चौघेजण होते. तर आम्ही इथं आल्याच्या नंतर मॅडमनी त्या भाताड्यांना विचारलं, तुम्ही हे काय करताय? तर ते म्हटले, नाही गावाला पाणी नाही, मी नदी साफ करतोय.
कोण मॅडम?
तलाठी मॅडम. तलाठी मॅडमनी विचारलं तर मॅडम म्हटल्या, तुम्हाला नदी साफ करायची असेल तर तुम्ही परमिशन घ्यायचं आणि करायचं. तर नाही मॅडम, मी आमदारांशी बोललोय असे भाताडे बोलले. आमदारांशी बोललोय. नंतर वेळोवेळी ते भाताडे यायचे आणि मॅडमना सांगायचे, मॅडम फोनवरती बोला, आमदारांचा फोन आहे तुम्हाला. मॅडम म्हटल्या, मी काय आमदारांशी बोलणार, मी माझ्या साहेबांशी बोलणार. नाही मॅडम, तुम्ही आमदारांशी बोलल्याशिवाय हा विषय मिटणार कसा, असे ते बोलत होते. नंतर इथे दोघेजण ते भैये होते, भैयेच बोलतो मी, दोघेजण इथं वरती होते शेतात. तर मी ते त्यांना म्हटलं, हे तुम्हाला मराठी येतं काय? ते म्हणले नाही. मग मी म्हटलं, इधर तुम क्या करने आए है? तर नाही, हम इधर देखने आए. क्या देखने आए? नाही, इधर हम ऐसे ही घूमने आए हैं. ते मी बोललो, ए जेसीबी का ऑपरेटर किधर है? तर आम्हाला बोलले, ते ऑपरेटर ऊपर खाना खाने गया है, ऐसे बोले वो वो जेसीबी.
आकले नदी पात्रामध्ये वाळू माफियांनी दहा ते पंधरा फुटांचे खड्डे पाडले आहेत, तर खड्ड्यांशेजारी वाळूच्या ढिगाऱ्याचा खच पडलाय. वाळू माफियांनी सुरू केलेला वाळू उपसा चिपळूणच्या प्रशासनातील कर्मचाऱ्यांना का दिसत नाहीये असा सवाल उपस्थित केला जातोय. या घटनेमुळे वाळू माफियांची दादागिरी पुन्हा एकदा समोर आली आहे. यामुळे याकडे पोलीस आणि महसूल खातं, तहसीलदार गांभीर्यानं बघणार आहेत की नाही, की कोणाचा जीव गेल्यावरती प्रशासनाला जाग येईल, असा संतप्त सवाल आकले गावातील ग्रामस्थांनी आता उपस्थित केलेला आहे. तेजस बोरगरे, kokan katta news, Akale, Chiplun.